नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार मोठ्या राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. तशा प्रकारची सूचना वक्तव्य स्वतः अजित पवार करत आहेत. अजित पवार निर्णय जाहीर करून त्या निर्णयावर ठाम राहिल्यास बारामतीच्या राजकारणाला कलाटणी मिळेल. बारामतीच्या राजकारणात पहिल्यांदाच हा बदल पाहायला मिळाले. लोकसभेचा पराभव उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळत आहे. बारामतीमध्ये आज अजित पवारांनी पराभवाबाबत खंत व्यक्त केली. यावेळी त्यांनी बारामतीला मी सोडून आमदार पाहिला पाहिजे असं म्हणाले. त्यावर आता सुनील तटकरेही परवा म्हणाले, हे काय झालं, असं दाखलाही अजित पवार यांनी केला. त्याबरोबरच एक एकटा विकास करूनही बारामतीत हरतील असं खंत यांना अजित पवार यांना वाटत आहे, असं देखील तटकरे यांनी म्हणाले. विधानसभेत अजित पवार निवडणूक लढणार आहेत, तशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. अजित पवार आमचे कॅप्टन आहेत, ते मध्येच शस्त्र टाकणार नाही. त्यांनी केवळ गेल्या निवडणुकीचा व्यवस्था मांडली आहे, असं स्पष्टीकरण भुजबळ यांनी दिलं. तर अजित पवार बारामतीतून निवडणूक हारणार आहेत आणि हे त्यांना माहिती आहे, असा हल्लाबोल देखील संजय राऊत यांनी अजित पवारांवर केला. विजय वडेट्टीवार आणि अजित पवारांवर निशाणा साधताना शरद पवारांपुढे टिकावं लागणार नाही असं अजित पवारांना दिसत, त्यामुळे त्यांनी चूक मान्य केली आणि एक्सेप्ट केलं. टीका करताना विजय वडेट्टीवार म्हणाले की घरामध्ये फूट पडल्याचं समजलं आणि त्यांना ते आवडलं नाही, याबाबत अनुभवही घेतला आहे, अशी चूक त्यांनी मान्य केली, असं देखील विजय वडेट्टीवार यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.